सोनार समाजाच्या व्यवसाय क्षेत्रात कार्य करणाऱ्या सोनार समाज बांधवांच्या समस्या व न्याय हक्कासाठी भारतीय नरहरी सेना प्रणित सराफ स्वर्णकार संरक्षण समितीची स्थापना. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर मेहकरवरून आपल्या सर्वांचे आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. आजची बातमी ऐकण्यापूर्वी आपण आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व अपडेट रहा. संपूर्ण महाराष्ट्रात स्वर्णकार बांधव यांच्यावर होणाऱ्या अन्यायकारक कारवाई संदर्भात कार्य करण्यासाठीच काकासाहेब बुराडे यांच्या संकल्पनेतून भारतीय नरहरी सेना प्रणित सराफ स्वर्णकार संरक्षण समितीची निर्मिती करून सराफ स्वर्णकार बांधव यांना कायदेशीर मार्गानेच जाण्यास प्रवृत्त करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष उमेश शेठ बुऱ्हाडे, बारामती यांनी सराफ स्वर्णकार बांधव यांच्या हक्काचे आणि आपल्या पारंपरिक व्यवसायाचे संरक्षण करण्याची लढाई हाती घेऊन कार्य करीत आहे. अनेकांवर खोट्या कारवाया करण्यात आल्या. त्या समितीच्या माध्यमातून पोलिसांबरोबर कायदेशीर मार्गानेच लढा देऊन सराफ बांधवांची सुटका करण्यात आली असून न्यायालयीन लढाई सुद्धा चालू आहे. 14/6/2024 रोजी गेवराई येथील सराफ विकास टाक यांना करकंब, तालुका पंढरपूर येथील पोलीस ठाण्यात आणण्यात आले व खोटी तक्रार करणाऱ्या आरोपींविरुद्ध असणारे सुमारे 48 गुन्ह्यात टाक यांना अडकवू अशी धमकी देत पोलिसांकडून अटक करण्यात आली व रिकव्हरीसाठी दबाव निर्माण करण्यात आला. पण सराफ स्वर्णकार संरक्षण समितीने कायदेशीर मार्गाने जाण्यास प्राधान्य देऊन पोलिसांकडून योग्य तपास करून न्यायालयात हजर करण्यात यावे असा हट्ट प्रदेशाध्यक्ष उमेश सेठ बुऱ्हाडे यांनी धरला. त्यामुळेच रिकव्हरी घेण्याचा पोलिसांचा प्रयत्न फसला. परिणामी न्यायालयीन लढाई लढत विकास टाक यांना एक मिली पण रिकव्हरी न देता माळशिरस कोर्टात जामीन मंजूर करण्यात आला. आपल्या सराफ व्यावसायिकांकडूनच रिकव्हरी मिळते म्हणून आरोपी आणि पोलीस संयुक्तरित्या आपल्या सराफावर खोटे आरोप करून अनेक गुन्ह्यात अडकवून देऊ अशा धमक्या देत असतात. पोलिसांकडून होणारी हाणामारी, बदनामी या भीतीमुळे सराफ स्वर्णकार बांधव गुन्हेगार नसतानाही रिकव्हरी देण्यास तयार होतात. याचाच फायदा घेऊन आपली लूट होत आहे. या सर्व अमानुष अत्याचारावर लढा देत समिती आपल्या समाजातील सर्व सराफ व्यावसायिकांना आवाहन करते की आपण कायदेशीर मार्गाने जाण्यास प्राधान्य द्यावे.
व रिकव्हरी ही कोर्टाच्या आदेशानुसारच दिली पाहिजेत. त्यासाठी न्यायालयीन लढाई होण्याआधीच कोणीही पोलिसांना रिकव्हरी देऊ नये. आपल्या न्यायालयीन लढाईमध्ये सराफ सुवर्णकार संरक्षण समिती आपल्या बरोबर आहे. आज याच अनुषंगाने सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य व धाराशिव शहर सराफ सुवर्णकार संघटनातर्फे धाराशिव येथील माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना सराफ सुवर्णकार यांचेवर भारतीय दंड विभाग कलम 411 तथा भारतीय न्यायालय सत्र कलम 317 संदर्भात पोलीस तपास अधिकारी यांचेकडून होणाऱ्या त्रासाबद्दल व सराईत गुन्हेगार यांना कायमचे जेरबंद करण्याबाबत व सराफ सुवर्णकार आणि पोलीस प्रशासन यांचेमध्ये समन्वय साधून योग्य त्या गुन्हेगारास शिक्षा व्हावी, सराफ सुवर्णकार यांना होणारा नाहक त्रास थांबविणे याबाबतचे निवेदन देण्यात आले. यावेळी सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष उमेश बुराडे व कार्याध्यक्ष तथा कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट विशाल वेदपाठक आणि धाराशिव सराफ सुवर्णकार संघटना येथील अध्यक्ष श्याम माळी, मयूर जालनेकर, तानाजी मुंडे, दत्ता गोरे, कृष्णा डहाळे, सचिन पोद्दार व इतर पदाधिकारी उपस्थित होते. सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या वतीने राज्यातील सर्व व्यावसायिकांना विनंती आहे, मोड दिल्याशिवाय पावती घेऊच नये. जो मोडीचा व्यवहार कराल तो खरेदी पावती करून संबंधित ग्राहकाकडून आधार कार्ड घ्यावे, साक्षीदार घेऊन दोघांची सही पावतीवर घ्यावी, म्हणजे व्यवहार कायदेशीर होईल, असे समिती प्रदेशाध्यक्षांनी विनंती केली आहे. धन्यवाद. जय नरहरी.